आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. महाराष्ट्राने आपल्या दोन लोकप्रतिनिधींचे बनियान अवतार गेल्या 4 दिवसात बघितले. त्यातले पहिले लोकप्रतिनिधी आमदार sanjaygaikwad बनियान आणि टॉवेलवर एका कॅन्टीन चालकाला जोरदार ठोसे लगावताना दिसले. एखाद्या चित्रपटाला शोभेल असं हे दृश्य. तर दुसरे बनियान वीर म्हणजे आमदार आणि मंत्री sanjayshirsat. त्यांचा एक व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे, ज्यामध्ये ते एका खोलीत बेडवर बसून फोनवर संवाद साधतायत. फोनवर बोलणं यात काही आक्षेपार्ह नाही, बनियान घालण्यातही काही आक्षेपार्ह नाही, पण ते जिथे बसले आहेत तिथे बाजूला पैशाने भरलेली एक बॅग दिसते. आता एवढी कॅश मंत्री महोदयांच्या खोलीत काय करते असा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केलाय. त्यात त्यांना कालच आयकर विभागाची नोटीस आलेली आहे. ते पाहता नेमकं चाललंय काय याची उत्सुकता सगळ्यांना असणारच आहे. पण sanjayshirsatांनी हे पैसे नसून कपडे आहेत असा दावा केलाय. असो, राजकारण याच्या पलीकडे सुरू होतं. sanjaygaikwad यांची घसरणारी जिव्हा वारंवार समोर येते. आता यावेळी त्यांच्यावर काय कारवाई होते हे बघावं लागेल. पण sanjayshirsat यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून येऊ घातलेली विविध संकटं पाहता शिरसाटांच्या मंत्रिपदावर टांगती तलवार आहे का? अधिवेशनाच्या काळातच असे व्हिडिओ कसे बाहेर येत आहेत? महाराष्ट्राच्या राजकारणाचा हा चिखल कुणामुळे होतोय? eknathshinde यांच्या दिल्ली दौऱ्याचा या सगळ्याशी काही संबंध आहे का? हे सगळे विषय सध्या चवीने चर्चिले जात आहेत. आपण नेमका त्यातला कुठला अँगल सध्या आपल्या चर्चेमध्ये निघतोय हे पाहणार आहोत.
चलो उत्तर प्रदेश, तुमको पटक पटक के मारो.
आणि याच चर्चेमध्ये आपल्यासोबत सहभागी होत आहेत अजित चव्हाण, जे भाजपचे सहमुख्य प्रवक्ते आहेत. shivsena uddhavthackeray पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक आपल्यासोबत आहेत आणि शिवसेनेचे सहमुख्य प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे आपल्यासोबत आहेत. चर्चेकडे वळण्यापूर्वी आरोप काय झालेले आहेत शिरसाटांवर आणि त्यांनी काय प्रत्युत्तर दिले हे ऐकूया.
हे जे संबंधित मंत्री आहेत ज्यांना इन्कम टॅक्सची नोटीस आली त्यांचा एक व्हिडिओ मला आत्ता कोणीतरी पाठवला आणि त्यामध्ये हे मंत्री महोदय बाजूला पैशाच्या बॅगा घेऊन बसलेले आहेत आणि नोटांची बंडलं दिसत आहेत त्याच्यामध्ये. हे पुरावे जे आहेत हे सर्वत्र जात असतात. तुम्ही या सरकारमध्ये आहात म्हणून आपल्याला कोणी हात लावणार नाही हा एक भ्रम असतो आणि हा भ्रम काही काळ टिकतो. योग्य वेळेतच हे सगळे पुरावे कुठेतरी गोळा होत असतात आणि त्यानंतर त्याच्यावरती कारवाई होत असते. ती सगळ्यांवर होते, तर त्याच्यापासून कोणी वाचत नाव, त्याचा बचाव होत नाही.
तुम्हाला मी आत्ताच तुमच्याच एका चॅनलच्या मित्राकडून मी तो व्हिडिओ पाहिला.
व्हिडिओ काय दाखवतोय? माझं घर आहे, जे घर ते तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे. बेडरूममध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूममध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे. अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहेत त्या बॅग मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असताना, परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही. एकदा eknathshinde साहेब विमानातून खाली उतरून त्यांचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते तेही सुद्धा त्या नोटांनी भरलेले होते म्हणायचे. आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत, यांना पैसे ठेवायला बॅगा लागतात. असं एकंदर त्यांचं वर्तन आहे. म्हणून हा कॉमन सेन्सचा गोष्ट आहे. माझ्या बेडरूममध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठंतरी ठेवलेली उभी आहे ती बॅग, बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूमवर आहे.
मी सुरुवातीला आपल्याकडे दोन्ही शिवसेनेचे प्रवक्ते आहेतच, त्यांच्याकडे जाण्याआधी मी सुरुवातीला अजित चव्हाण यांच्याकडे जाणार आहे. तुम्ही मोठा भाऊ म्हणवताय या सगळ्या मित्रांच्या सोबत, मात्र तुमच्या मित्रांच्या प्रतिनिधी लोकप्रतिनिधींवरती हे असे आरोप होत आहेत, मोठा भाऊ म्हणून कसं बघताय?
नम्रताजी, मला तर याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्टपणे दिसते की एखाद्याच्या मागं हात धुवून बदनामी करण्यासाठी लागलं तर सार्वजनिक जीवनामधले जे संकेत आहेत ते संकेत आपण जर पाळणार नसू आणि काहीही करणार असू.
हम्म
आता मला एक गोष्ट सांगा की एखाद्याच्या व्यक्तिगत स्पेस मधला व्हिडिओ तुम्ही मिळवलाय. मी 16-17 वर्ष पत्रकार होतो, संपादक होतो, अजूनही पत्रकार आहे, कारण एकदा पत्रकार असला की माणूस मरेपर्यंत पत्रकार असतो. मी आता भारतीय जनता पक्षाचा सहमुख्य प्रवक्ता आहे. आमच्याकडे सुद्धा असं मटेरियल येत असतं. समाजामध्ये अशा अनेक नकारात्मक आणि नीच प्रवृत्तीचे लोक असतात की जे एखाद्याची बदनामी करायला कुठल्याही स्तरावरती जातात. आणि अतिशय दाव्यानं मी सांगतो, म्हणजे महाविकास आघाडी सरकारमधल्या मंत्र्यांच्या बेडरूम मधले व्हिडिओ सुद्धा माझ्याकडे होते.
हम्म
पण काय दाखवायचं, काय ट्विट करायचं, कशा बाबतीत आरोप करायचे आणि काय नाही करायचं हे ज्याचं त्याला कळलं पाहिजे. आता या व्हिडिओ पुरतं जर बोलायचं झालं तर याच्यामध्ये काय आक्षेपार्ह आहे? एखादा व्यक्ती घरामध्ये आपल्या बेडरूममध्ये कम्फर्ट झोनमध्ये बसलाय आणि ते पैसे त्यांच्या बॅगमध्ये असतीलच चला एक वेळेस असं आपण मानू, परंतु ते इन्कम टॅक्स भरतात आणि त्याबद्दल जर अशा पद्धतीनं व्हिडिओ ट्विट करून एखाद्याची बदनामी करण्याचा डाव रचणाऱ्यांना जर वाटत असेल त्यांनी या संदर्भामध्ये संबंधित विभागाकडे नीटपणे तक्रार केली पाहिजे. पण माझी एक विनंती आहे, आपण एक शब्द वापरला की महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झालेला आहे.
हम्म हम्म
माझी संजय राऊतजींना सुद्धा माझं सांगणं आहे की उद्धवजी ठाकरे हे अतिशय सुसंस्कृत नेते आणि हे कधी व्हायला लागलं माहिती का, हा राजकारणाचा चिखल का व्हायला लागला की जेव्हा अशा पद्धतीनं व्यक्तिगत पातळीवरती कमरेखालचे आरोप व्हायला लागले आणि आपण ज्याला असं म्हणूया की कुटुंब, एकमेकाची कुटुंब याच्यामध्ये यायला लागली.
हम्म
हा महाराष्ट्र नाहीये, ही महाराष्ट्राची संस्कृती नाहीये.
हम्म
तुम्ही निधड्या छातीने राजकारण करा. वैभव नाईकजी माझ्या विरोधी पक्षाचे सहकारी इथं बसले, त्यांनी तर कुटुंबावरती आघात सोसलेला आहे. तर ही महाराष्ट्राची ही संस्कृती नाही मुळात, मला असं वाटतं.
हम्म
आणि मोठा भाऊ म्हणून या विषयापुरतं मला इतकंच सांगायचंय की ठीक आहे, तुमच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत सत्ता मिळवण्याच्या, त्या लोकांपर्यंत सकारात्मक प्रचार करून जाऊन मतं घेऊन मिळवून करा.
ठीक आहे,
अशी बदनामी करून कुणीही करू नये, म्हणजे आम्हीही करू नये आणि दुसरेही कुणी करू नये.
बर,
कौटुंबिक आणि इतक्या म्हणजे आता तुम्ही थेट बेडरूम पर्यंत जर आपण एखाद्याच्या घुसणार असू, काय त्याच्यामध्ये वाव आहे मला सांगा. ते घरात बसलेत, एक तिथं बॅग आहे, आता ते मॉर्फ केलेला आहे व्हिडिओ, खरा आहे खोटा आहे, आपण पत्रकारितेत आहोत, आपल्याला माहिती आहे.
हम्म
मी आता एक मिनिटात कुणाचा कसाही AI ना किंवा मॉर्फ करून व्हिडिओ तयार करू शकतो.
हो,
मला असं वाटतं हे दुःखद आहे, हे बरोबर नाही.
ठीक आहे. म्हणजे थोडक्यात तुम्ही तुमच्या भावाची पाठराखण करताय. ठीक आहे, तुमची भूमिका लक्षात आली. मी डॉक्टर राजू वाघमारे यांची कॉमेंट घेईन, मग मी वैभव नाईकांकडे जाईन. डॉक्टर राजू वाघमारे, आरोप होत आहेत थेट तुमच्यावरती.
नम्रताजी, आरोप करणाऱ्याला आपण म्हणजे ते काय म्हणतात, आता एखादा श्वान असतो, त्या श्वानाची प्रवृत्ती आहे भुंकणे, तर त्या श्वानाला आपण भुंकण्यापासून रोखू शकत नाही, कारण त्याची प्रवृत्ती आहे, त्याला भुंकावं लागतं आणि ते भुंकूनच त्याचं समाधान होतं. त्याच्यामुळे संजय राऊत हा जो श्वान आपल्या या पूर्ण राजकारणामध्ये चिखल करणार आहे, त्याच्याबद्दल आपण काय बोलायचं? आता ते जे चष्मा घालतात, कदाचित त्यांचा चष्मा एक्सरे मधला असला पाहिजे, त्याला बॅगेच्या आतलं दिसतं की त्या बॅगेमध्ये काय लपवलेलं आहे. आता हे म्हणजे पोरखेळ आहे हा प्रकार, की पोरखेळासारखा आपण बोलायचं की कोण मंत्री बसलाय तर त्याच्या बाजूच्या बॅगेत पैसे आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मोगलांना पाण्यामध्ये पण संताजी धनाजी दिसायचे, तसे आता या उबाठाच्या लोकांना जळी स्थळी काष्टी पाषाणी पैसे दिसतायत, कारण यांची हाव वाढलेली आहे, त्यांच्याकडे काही शिल्लक उरलेलं नाही, त्याच्यामुळे आता पैसे पाहिजे पैसे पाहिजे, त्याच्यामुळे यांना सगळीकडे पैसे दिसतात.
हम्म
म्हणजे एखाद्याच्या बेडरूम मध्ये बॅग दिसली पैसे, विमानातून उतरली बॅग घेऊन पैसे, एसटी मधून कोण बॅग घेऊन उतरला पैसे. महाराष्ट्र या राऊतांकडे बघून हसतोय की आपण काय म्हणजे या माणसाचं काय ऐकायचं आणि त्याला किती महत्व द्यायचं, आणि मीडियानी पण अशा माणसाला किती महत्व द्यायचं. त्यांना दिलं पाहिजे, ते विरोधी पक्षातले आहेत, त्यांना दिलं पाहिजे, पण त्यांच्या सगळ्याच गोष्टीला महत्व आपण दिलं तर आपल्या बुद्धीची कीव कराविषयी लोकांना वाटेल की आपल्या बुद्धीची कीव येते. राऊतांच्या घोषणेला आणि त्यांच्या बोलण्याला महत्व दिल्यावर. त्याच्यामुळे हा सगळा पोरखेळासारखे आरोप आहेत. उद्या काय राऊत कुठे बॅग घेऊन जात नाहीत का? की uddhavthackeray कुठे जातात तर त्यांचे कपडे काय तिकडे येतात डायरेक्ट, ते काय बॅगेतून घेऊन जात नाहीत का? आपण काय बोलतोय त्याचा पण विचार कोण करत नाही.
ठीक आहे,
आणि त्याच्यामुळे जे मगाशी अजितजी म्हणत होते, तुम्ही म्हणत होता की राजकारणाचा चिखल झालाय, तो चिखल अशा माणसांमुळे होतो. माझं मत आहे की तुम्ही ती पैशाची बॅग आहे, तुम्ही उघडून दाखवा, पैशाची बॅग आहे तुम्ही दाखवली, तुम्ही आरोप करा, त्याच्यावर कायद्याने कारवाई करा, हे सगळं मान्य आहे, हे करायला पाहिजे. पण ते जर स्पष्ट दिसत असेल तर त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी असेल. तुम्ही एखाद्याची बदनामी करायची, शिरसाटांची बदनामी करायची, एवढा हाऊस तुम्ही सुपारी घेतलंय का संजय राऊतनी की शिरसाटांची बदनामी करायची का?
ठीक आहे.
तर ते एक मागासवर्गीय मंत्री आहे म्हणून त्या मागासवर्गीय मंत्र्याचीच तुम्हाला बदनामी करायची आहे का? म्हणजे मागासवर्गीय मंत्री एवढे स्वस्त आहेत, ते बिचारे काय बोलत नाहीत जास्त, तर त्यांची बदनामी करूया.
sanjayshirsat जास्त बोलत नाहीत असा दावा करताय तुम्ही?
हा नाही, नाही, मी जास्त बोलत नाही याचा अर्थ काय की ते विरोधकांवर तसं बोलत नाही, पक्षाची भूमिका मांडतात. पण माझा स्पष्ट सवाल आहे संजय राऊतांना की sanjayshirsat मागासवर्गीय मंत्री आहे, तो चांगल्या पद्धतीने कामं करतायत, म्हणून तुमच्या डोळ्यात खुपतोय का की एखादा मागासवर्गीय पुढे चाललाय म्हणून त्याचे पाय खेचायचे आणि त्याची बदनामी करायची?
विचारूया आपण, विरोधकांना विचारूया.
ही उबाठाची भूमिका आहे का?
तर विचारूया आपण. वैभव नाईकजी, दोन मुख्य आरोप आहेत त्यांचे. एक म्हणजे त्यांनी असं म्हटलंय की तुमच्याकडे काहीच उरलं नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला सगळीकडे पैसे दिसत आहेत, नंबर एक. आणि नंबर दोन, ते असं म्हणतायत की मागासवर्गीय मंत्री आहेत म्हणून तुम्ही त्यांना कॉर्नर करताय का?
खरं तर आपला विषय आजचा काय आहे की बनियन, बॅगा आणि राजकारणाचा चिखल.
बंडल.
आता खरं तर राजकारणाचा चिखल झाला हे चव्हाणांनी सुद्धा मान्य केलं आहे, वाघमारेंनी सुद्धा मान्य केलं आहे. आणि बनियन आणि बॅगा काय आम्ही आणल्या नाहीत, तर गेल्या 2-3 दिवसाच्या ज्या घडामोडी आहेत, आज आपण बघितलं की sanjaygaikwad टावेलवर बनियनवर एका कर्मचाऱ्याला मारतायत, त्यांना कळत नाही की पत्रकार आपली कशी विचारतात, आपल्याला प्रश्न काय विचारताय, तुम्ही बॉक्सिंग केलाय काय, म्हणजे तुम्ही मारताय हे ते मान्य करताय.
हो,
शिरसाट सुद्धा आज आपणच होतो हे मान्य, टावेलवर बनियनवर आपणच होतो, आपणच आपल्या कुत्र्याबरोबर होतो, आपणच सिगरेट ओढत होतो, फक्त पैशाची बॅग न होती, एवढं ते मान्य करत आहेत, बाकी सगळं ते मान्य करतायत. म्हणजे दोन तर विषय आपले आहेत की बॅगा, बनियन आणि टॉवेल आणि राजकारणात चिखल, या तीन गोष्टी मान्य आहेत. आता एकच गोष्ट मान्य नाही की त्या पैशाच्या बॅगा होत्या की न होत्या. आता संजय राऊतांनी ट्विट केलं, त्यांना कोणीतरी व्हिडिओ दिला, त्यांना चव्हाणांच्याच मोठ्या भावानेच आम्हाला व्हिडिओ दिले असतील, कारण आता सगळेच मोठे भाऊच आम्हाला काय काय गोष्टी देत आहेत आणि त्यामुळे तो व्हिडिओ आपण बघितला असेल, आपण स्वतः बघितला, मी बघितला, त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे ते पैसे दिसत आहेत. आता उरला विषय असा आहे की आम्ही राजकारणात की संजय राऊत का आरोप करतात की काय, खरं तर लोक असे आरोप आता द्यायला लागलेत आणि जास्त आम्हाला मटेरियल हे मोठे भाऊच देत असतात असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे.
मिशनी
आता खरं तर वाघमारे साहेब, आम्ही sanjayshirsat हे काय आमचे व्यक्तिशः दुश्मन आहेत, आम्ही त्यांच्यावर मागासवर्गीय आहेत
नम्रताजी, मी बोलेन यावर.
मी अजित चव्हाण येते तुमच्याकडे, त्यांना मुद्दा पूर्ण करू दे.
म्हणून आरोप करतो असं काहीही नाही. sanjayshirsat अजून मोठे झाले पाहिजेत, sanjayshirsat अजून मोठे झाले पाहिजेत. आज त्यांनी एक हॉटेल घेतलं आहे औरंगाबादात, उद्या मुंबईत हॉटेल घेऊन देत. आज मुंबईत फ्लॅट घेतला आहे, उद्या दिल्लीत फ्लॅट घेऊन देत. आज गाडी ह्याची गाडी घेतली, लेक्सस गाडी घेतली, उद्या विमान घेऊन देत. ते मोठे होऊन देत, त्याबद्दल आमचं काहीही मत नाही. परंतु सार्वजनिक जीवनामध्ये एखाद्या आमदाराने कसं राहावं, एखाद्या आमदाराने आपला किती जो काही विषय आहे तो कसा दाखवावा, ह्याला सुद्धा काही संकेत आहेत. आणि हे संकेत आता तुडवल्यामुळेच लोकांची आता, आम्ही आता आमदार नाही होत, परंतु लोकांची आता लोकप्रतिनिधीकडे, चव्हाण तुमच्याकडे, आमच्याकडे बघण्याची आता लोकांची दृष्टी हळूहळू बदलत चाललेली आहे. आणि त्यामुळे हा राजकारणाचा चिखल झाला आहे, तो भविष्यात महाराष्ट्राच्या दृष्टीने काही भूषणावर्त नाही. आपल्याला सुद्धा राजकीय कार्यकर्ता म्हणून सुद्धा भूषणावर्त नाही, हे आपण खाजगीत मान्य निश्चित कराल.
बर,
आणि त्यामुळे संजय राऊत आरोप करतायत, परंतु आज सगळ्या चॅनलनी का दिसलं उचललं, कारण ते पैशाची बॅग दिसतात म्हणून असं म्हणून उचललं ना. काल संजय गायकवाडांनी मारहाण केली टॉवेलवर, हे सगळ्यांनी लोकांनी डोळ्यासमोर दिसली म्हणून लोकांना वाटतं की राजकारणाचा चिखल झाल्यामुळे.
नम्रताजी मला बोलू द्या.
त्यामुळे sanjayshirsat हे मागासवर्गीय नेते आहेत म्हणून आमचा काहीही आक्षेप नाही. ते मंत्री आहेत आणि मंत्र्यांनी कसं राहावं, आणि हे जर राहिलं नाही तर राजकारणाचा चिखल आज लोकांच्या मनामध्ये झाला आहे, त्याला आमचा विरोध आहे आणि विरोध राहील. महाराष्ट्राचं राजकारण हे चांगलं झालं पाहिजे. विरोधक म्हणून आम्ही योग्य गोष्टीकडेच विरोध करतोय आणि या पुढच्या काळात सुद्धा योग्य गोष्टीकडेच आम्ही विरोध करू.
ठीक आहे. बर बर, अजित चव्हाणांकडे मी येते. खूप महत्वाचा आणि मोठ्या मुद्द्यावर मला त्यांना विचारायचं, मात्र तत्पूर्वी मला वाटतं पैशाच्या मुद्द्यावर काहीतरी राजू वाघमारे यांना आक्षेप आहे. डॉक्टर वाघमारे बोला.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे नम्रताजी, ते पैसे कुठे दिसले नाहीत, त्या पैशाचा काही संबंध नाही.
त्यांना दिसतायत ते, अजून कन्फर्म कुणी केलं नाहीये, त्यांना दिसलेत ते पैसे, तुम्हाला दिसले नाहीत हा तुमचा मुद्दा, त्यांना
काय
नाही नम्रताजी, पैशाचं ठीक आहे, ते इन्कम
दिसलेत ते पैसे.
अहो ते कोणाला दिसले का?
टॅक्सकडे तक्रार करतील.
ते एक्सरे मशीन त्या बॅगेच्या आतमध्ये त्यांना दिसले पैसे.
वैभवरावांच्या एका विषयावरती मला स्पष्टीकरण देणं गरजेचं.
आणि दुसरा प्रश्न असा की एका बाजूला आमचे मित्र वैभव नाईक म्हणतायत ते बरोबर आहे की शिरसाट पुढे गेले पाहिजेत, शिरसाटांची प्रगती झाली पाहिजे, पण वैभव नाईक सारखे असे थोडेफार लोक त्या उबाठामध्ये आहेत, पण संजय राऊत सारखा जातीयवादी माणूस त्याला वाटत नाही ना की मागासवर्गीय पुढे गेला पाहिजे.
नाही, हे काय पैसे पूर्णपणे दिसतात हो, पैसे ओपन दिसत आहेत ते.
हे जे षडयंत्र शिरसाटांच्या मागे आहे त्याच्या पाठीमागे हे महत्वाचं कारण आहे की संजय शिरसाट मागासवर्गीय आहे म्हणून हे सगळं चाललेलं आहे.
येऊया आपण या मुद्द्यावरती येऊया, या मुद्द्यावर येऊया. हाही एक मोठा मुद्दा आहे जो चर्चेला गेला पाहिजे. अजित चव्हाण, माझा तुम्हाला प्रश्न आहे, एक मुद्दा वैभव नाईकांनी मांडला, काही वेळा मोठे भाऊ आम्हाला असं काही मटेरियल पुरवत असतात असा आरोप केला त्यांनी.
मला याच आक्षेपावर उत्तर द्यायचं आहे. काय आहे, वैभवराव कोकणच्या राजकारणात ताऊन सलाखून आता परिपक्व झालेलं नेतृत्व आहे, परंतु मला त्यांना स्पष्टपणे इथं सांगायचं आहे, वैभवजी, मी एका स्टेट चॅनलचा कार्यकारी संपादक होतो आणि मी पत्रकार आहे. आता सुद्धा नाही असं नाही, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आणि ज्यांच्याकडे गृह विभाग असतो त्यांच्याकडे काय काय मटेरियल येत असतं याची आपल्यालाही चांगली कल्पना आहे. पण आपण जे एका राष्ट्रीय वृत्तवाहिनीवरती आता म्हणालात तर आपला मनातला हा गोड गैरसमज मी दूर करून टाकतो. त्याचं कारण असं आहे की माननीय देवेंद्रजी आणि भारतीय जनता पक्षाच्या संस्कृतीमध्ये कुठल्याही नेत्याच्या अशा पद्धतीनं खाजगी क्षणांवरती हल्ला करणे हे त्यांच्या बेडरूम मधले खाजगी क्षण आहेत. म्हणजे आपण एक घरंदाज राजकारणी आहात, आपल्याला सुद्धा हे मनातलं पटत नसेल, पण ते आता राऊतांनी ट्विट केलं म्हणून आपल्याला बोलायला लागतंय. दोन गोष्टी याच्यामध्ये, ज्या बॉक्सर पद्धतीनं गायकवाड साहेबांनी एका सामान्य कामगाराला मारहाण केली, राजकीय पक्ष सोडा पण एक सामान्य माणूस म्हणून सुद्धा मला अतिशय वाईट वाटलं. आणि जसं वैभवजी म्हणाले की कुठल्याही म्हणजे राजू वाघमारे असतील, आम्ही सगळेच अशा पद्धतीनं कुठल्याही पद्धतीनं वागण्याचं त्यांचं समर्थन करणार नाही. ते शिंदे साहेबांनी केलेलं नाहीये आणि ते माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील केलेलं नाहीये. परंतु मला वैभवजी आपल्याला इतकंच सांगायचंय की ये जो फेविकॉल का जोड़ है ना तीनों का, ये फडणवीस जी ने लगाया था. आणि आता परिस्थिती अशी आहे बघा की ज्या वेळेला काहीच होऊ शकत नाही नम्रताजी, योद्ध्याला कोणी युद्धात हरू शकत नाही तेव्हा बदनाम केलं जातं. माझी कृपा करून आपल्याला वैभवजी अशा पद्धतीचं आमच्यामध्ये कधीच कधीच महायुतीमध्ये असा मिठाचा खडा पडू शकत नाही.
ठीक आहे, बर,
पण हे जे घडलंय म्हणजे गायकवाडांनी जे केलं त्याचं जे समर्थन केलं, वैभवजी म्हणाले तसं ते लोकप्रतिनिधी म्हणून अतिशय अयोग्य आहे. आम्हा सगळ्यांना त्याचं दुःख वाटलं, खेद वाटला, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे इतकं सुद्धा आम्हाला वाटतंय.
ठीक आहे, बर
म्हणजे महाराष्ट्राची सामान्य जनता अशा पद्धतीच्या घटना सहन करणार नाही, ही आपली संस्कृतीच नाही. आणि ते आमच्या मित्रपक्षाचे असले तरी शिंदे साहेबांनी सुद्धा नाही आणि फडणवीस साहेबांनी त्यांचं समर्थन केलेलं नाही.
बर, हम्म
पण आता याच्यामध्ये मी तुम्हाला एक गंमत सांगतो. हा जो व्हिडिओ आहे नम्रताजी, याच्यामध्ये काय एखाद्या माणसाच्या बेडरूम मध्ये शिरून तुम्ही तो व्हिडिओ मिळव, म्हणजे कोणतरी तो काढलेला आहे, त्यांच्यातलाच कोणतरी फुटलेला माणूस असेल आणि त्यांनी तो दिला आणि तो अशा व्यक्तीला दिला की त्यांनी तो ट्विट केला, त्याच्या बातम्या घडल्या.
हम्म
मला असं वाटतं की राजूजी जे म्हणाले की मागासवर्गीय समाजामधनं येणाऱ्या एका संघर्षशील नेत्याला अशा, म्हणजे तुम्ही राजकारणात करा ना त्यांना बदनाम, तुम्ही निवडणुकीत त्यांच्या विरोधात उभे राहा, तुम्ही प्रचार करा, तुम्ही अधिवेशनामध्ये त्यांच्या विरोधात बोला, अनेक पुरावे द्या, पण
ठीक आहे, खाजगी गोष्टींबद्दल बोलणं असं योग्य नव्हे. ठीक आहे, तुमची भूमिका लक्षात आली.
नाही. पण नम्रताजी पत्रकार म्हणून सुद्धा आपण हे आपल्या टीव्हीवरती दाखवताय, आपल्या चॅनलवरती दाखवताय, एका बेजबाबदार नेत्याने ते ट्विट केलं म्हणून महाराष्ट्रातल्या चॅनल्सनी एखाद्याच्या बेडरूम मध्ये अशा पद्धतीने तो बसलाय खासगी क्षणामध्ये, हे दाखवणं बरोबर आहे का?
नाही, अगदी अगदी तुम्ही म्हणताय तो मुद्दा बरोबर आहे. आपण त्या मुद्द्याकडे येणार आहोत ज्या मुद्द्यावरती डॉक्टर राजू वाघमारे आणि आता तुम्ही सुद्धा बोट ठेवताय. मुद्दा लक्षात आला, मुद्दा लक्षात आला अजितजी, मुद्दा लक्षात आला. पण तुम्ही दोघांनी ज्या मुद्द्यावर बोट ठेवलंय ते म्हणजे त्यांचं मागासवर्गीय असणं आणि म्हणून त्यांना टार्गेट करणं.
गेल्या काही काळामध्ये संजय शिरसाटांवरती आरोप झालेत का? तर हो, नक्की आरोप झालेले आहेत. ऑफ हँड मला जे 2-4 आरोप आठवत आहेत त्यामध्ये एक विट्स हॉटेलचा लिलाव असेल, त्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी चौकशी लावली आहे. दुसरं म्हणजे शेंद्रा MIDC आणि आजूबाजूच्या काही जमिनी आहेत त्यांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार, त्याच्यावर MIMचे इम्तियाज जलील यांनी आरोप केलेले आहेत. त्याच्यानंतर आणखीन काही गोष्टी आहेत. मला वाटतं आता हा पहिला आरोप मला शिवसेनेकडनं म्हणजे shivsena uddhavthackeray पक्षाकडनं माझ्या माहितीत हा पहिला आरोप मला गेल्या काही दिवसातला दिसतोय.
Modi income टॅक्सची नोटीस आली आहे.
आणखी काही असतील तर मला करेक्ट करा राजू वाघमारेजी, आणखीन काही आरोप असतील तर मला करेक्ट करा.
इन्कम टॅक्सची नोटीस आली आहे. इन्कम टॅक्सची नोटीस आली आहे.
असं म्हटल्यावर तुम्ही डायरेक्ट टार्गेट कसं करताय
इन्कम टॅक्सची नोटीस आली आहे.
की संजय राऊतांनीच केलेलं आहे हे आणि त्यांची जात बघून केलेलं आहे असं तुम्हाला का वाटलं?
कारण याचं कारण असं की गेल्या काही दिवसात पद्धतशीरपणे शिरसाटांना टार्गेट केलं जातंय.
इन्कम टॅक्सने टॅक्स नोटीस काढली.
ज्या प्रकरणाची चौकशी करायची आहे ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय की त्याची चौकशी आपण करू. मला त्याच्यामध्ये काही वाद नाही. एखाद्याला वाटलं की तो व्यवहार बरोबर नाही, त्याची चौकशी करा, खुलेआम करा, प्रश्न त्याचा नाही. पण ज्यावेळी तुमची वेळ आता एखाद्याच्या बेडरूम मध्ये जाते, त्याच्या प्रायव्हसी मध्ये जाते, तो कसा बसलाय, त्याचे फोटो कसे टाकायला पाहिजे, मीडियावर आपण काय टाकतोय आणि त्याच्या बॅगेमधले पैसे तुम्ही त्याच्यात काही नसताना तुम्ही पैशाचा उल्लेख करताय, म्हणजे याला बदनामी नाही तर काय म्हणणार? आणि ती का केली जाते? का एका मागासवर्गीय मंत्र्यांनी चांगलं राहू नये?
राऊतांवरती खरं तर याबद्दल कायदेशीर कारवाई केली पाहिजे शिरसाटांनी.
का एका मागासवर्गीय मंत्र्यांनी चांगलं बोलू नये, चांगलं काम करू नये? कशा ते संजय राऊत त्याची बदनामी करतायत? ही एवढी जातीयता उबाठाकडे कुठून आली आणि कशासाठी एवढी जातीयता ते वापरतायत संजय शिरसाटांच्या विरोधात?
विचारूया
त्यांना दुसरा कोण मंत्री दिसत नाही, त्याचं बेडरूम दिसत नाही, त्याच्या बॅगा दिसत नाही, की विदाऊट बॅगा सगळे मंत्री फिरतात. मग शिरसाटच का? त्याचं कारण एक आहे की शिरसाट मागासवर्गीय आहेत आणि एक मागासवर्गीय नेता पुढे गेलेला यांना बघवत नाही उबाठाला, म्हणून उबाठा या पद्धतीची बदनामी करतोय असा माझा स्पष्ट आरोप आहे संजय राऊतांना.
विचारूया ना आपण. वैभव नाईकजी, या प्रश्नाचं उत्तर.
खरं तर वाघमारे साहेबांना खरं तर अजून ते अनेक वर्ष काँग्रेसमध्ये काम करतायत, आता शिंदे गटामध्ये आहेत. खरं तर त्यांना त्यांचं नेतृत्व अजून म्हणजे नेतृत्वाची क्षमता अजून त्यावेळी काँग्रेसने पण स्वीकारली नाही आणि आता पण स्वीकारली नाही. त्यांना योग्य न्याय मिळाला पाहिजे. खरं तर संजय शिरसाट, वाघमारे साहेब, संजय शिरसाट हे रिक्षा चालवत होते आणि अशा रिक्षा चालकाला
मला बोलू द्या आता.
बाळासाहेब ठाकरेंनी शेंदूर फसला आणि 3 वेळा आमदार केलं. आता काल ते झाले शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झाले, भाजपच्या नेतृत्वाखाली, त्याबद्दल काही नाही. परंतु असं शिवसेनेमध्ये आधी कधीच जातीपातीचं राजकारण शिवसेनेमध्ये तरी कधी होत नाही आणि त्यामुळे सामान्यातल्या रिक्षा चालवणाऱ्या माणसाला ठाकरेंनी, बाळासाहेब ठाकरेंनी 2 वेळा उद्धव ठाकरेंनी त्यांना तिकीट दिलं, आमदार केलं, ही वस्तुस्थिती आहे. दुसरा प्रश्न असा आहे की खरं तर आमचे जे मोठे म्हणजे तुमचे जे मोठे भाऊ आहेत तेच खरं तर त्यांच्या आता इन्कम टॅक्सची नोटीस काय आम्ही काढली काय? इन्कम टॅक्सची नोटीस आली, केंद्र सरकार राज्य सरकारने आता राज्य सरकारने त्यांच्या जागेची चौकशी लावली MIDCच्या, राज्य सरकारने त्यांचा जो मध्ये व्यवहार झाला त्या व्यवहार हॉटेलचा झाला त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले. आणि ह्या सगळ्या बातम्या हे खरं तर तुमचे मोठे भाऊ अधिवेशनाच्या काळात काय येतात ह्याचा तुम्ही खरं तर विचार केला पाहिजे.
नाही वैभवजी, माझा याला ठाम विरोध आहे, माझा याला ठाम
आणि त्यामुळे आज संजय राऊतांनी काय हा
अजितजी, मी
विरोध आहे.
व्हिडिओ काढला नाही, व्हिडिओ तुमच्यातल्याच कोणीतरी काढला असेल, तुमच्या मोठ्या भावाच्या कोणीतरी काढला असेल,
येते तुमच्याकडे, त्यांना वैभव नाईकांना मुद्दा पूर्ण करू दे.
नाही नाही,
त्यामुळे तुमचा व्हिडिओ कोणी काढला आणि तो आमच्यापर्यंत कसा पोचला आणि संजय राऊतांनी तो ट्विट केला आणि पत्रकारांनी तो दाखवला, काहीतरी सत्यता असेल म्हणून दाखवला ना, काहीतरी सत्यता असेल म्हणून सकाळपासून हे आरोप प्रत्यारोप होत आहेत, काहीतरी सत्यता असेल म्हणून लोक त्या बातमीकडे बघतायत, लोक त्या बातमीबद्दल कमेंट करतात. आता तुम्ही तो कमेंट बघा, वाघमारे साहेबांना आणि चव्हाण साहेबांना, खरं चव्हाण साहेब अनेक वेळा आम्हाला भेटतात, वाघमारे साहेब सुद्धा आम्हाला अनेक वेळा भेटतात. खरं तर तुम्ही दोघांनी ना त्या शिरसाटांच्या बातमीवर आजच्या दिवसातल्या सगळ्या चॅनलच्या बातमीवर कमेंट वाचा, म्हणजे राजकारणामध्ये चिखल कोणी केला आहे, राजकारणामध्ये चिखल काय झाला ह्या कमेंटवरनं जवळजवळ 4-5 हजार कमेंट वेगवेगळ्या चॅनलच्या बातमीच्या खालती उपलब्ध आहेत, त्या कमेंट वाचा, म्हणजे तुम्हाला कळेल की शिरसाटांवर आम्ही मुद्दाम आरोप करतोय की जे आम्ही आरोप केले त्याबद्दल लोकांना काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. आणि दुर्दैवाने आमचा पराभव झाला, आमच्या पक्षाला कोणी विचारत असेल म्हणणं असेल, लोकशाहीमध्ये शेवटी निवडणुकीच्या संख्येला महत्त्व असतं, ते आज तुम्ही जिंकला असाल, परंतु तुम्ही आज सगळं तुमच्याकडे एवढं बळ असताना अशा बातम्या काय येतात? तुम्ही शिंदेने सुद्धा 2-3 दिवसापूर्वी सांगितलं की आपल्यातला लोकप्रतिनिधी कसा राहिला पाहिजे, या शिंदेना सुद्धा ह्या आमदारांना किंवा मंत्र्यांना सांगावं लागतंय. देवेंद्र फडणवीस जर कायम सांगत असतात, परंतु शिंदेना सुद्धा आज कालच्या बातमीमध्ये वाचले. त्यामुळे राजकारणाच्या चिखल आता यापुढच्या काळामध्ये सुद्धा अशा घटना घडू नयेत, अशा घटना घडलेल्या घटना आमच्याकडे येऊ नयेत याची खबरदारी तुम्ही घ्या.
ठीक आहे, आपण विचारूया. आपण तुम्ही मोठ्या भावावर जो आरोप केलाय तो आपण विचारूया. अजित चव्हाणजी, त्यांचं असं म्हणणं आहे की चौकशी मुख्यमंत्र्यांनी लावली, केंद्रीय यंत्रणा आहे IT, ती काय आम्ही लावली नाही, तीही सरकारने लावलेली आहे, सगळ्या चौकशा इथे होत आहेत आणि या सगळ्यामध्ये फ्रस्ट्रेट होऊन मुख्यमंत्र्यांना दिल्लीवारी करायला लागते असं सुद्धा एक विश्लेषण केलं जातंय. अजित चव्हाणजी.
सन्माननीय eknathshinde साहेब हे दिल्लीतल्या नेत्यांना भेटायला अनेक वेळा जातात. आता उद्धवजी, यापूर्वी परिस्थिती अशी होती, आम्ही युतीमध्ये असताना आमचे राष्ट्रीय नेते मातोश्रीवरती जात होते, आदरणीय बाळासाहेबांना उद्धवजींना भेटत होते. आता या संजय राऊत साहेबांनी अशी परिस्थिती आणली की उद्धवजींना दारोदार फिरायला लावलं. सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांना सिल्वर ओकला जाऊन वाट पाहायला लागते. आता काय होतं की असे कुठले तरी बादरायण संबंध जोडणे, वैभवराव नाईक, तुमचं इतके वर्ष तुम्ही राजकारणात आहे, तुमचं याकरता मी जाहीर कौतुक करेल की आपण एक चारित्र्य संपन्न व्यक्ती आहात. राजकीय आरोप आपल्या सगळ्यांवर होत असतात, परंतु कधी चारित्र्यावरती आपले शिंतोडे उडाले नाहीत. पण ज्यांनी हे आरोप केलेत, एखाद्याच्या बेडरूम मधला फोटो काढले, व्हिडिओ काढून अशा पद्धतीने टाकलेला आहे, डॉक्टर स्वप्नाताई पाटकर यांना कधीतरी आपण भेटा आणि त्या डॉक्टर स्वप्नाताई पाटकर यांना विचारा, आपण एक भाऊ म्हणून त्यांना विचारा की संजय राऊत त्यांच्याशी कसे वागले, संजय राऊतांवर गुन्हा त्यांनी दाखल का केला, संजय राऊतांनी अत्यंत अश्लाघ्य शिव्या, म्हणजे मी ज्या व्यवसायामध्ये आहे, मी सुद्धा कार्यकारी संपादक होतो, मला अक्षरशः लाज वाटली की एक संपादक असलेला माणूस एका उच्च शिक्षित डॉक्टर महिलेला इतक्या घाणेरड्या
कोणी काढला व्हिडिओ? कोणी काढला?
बर,
पद्धतीनं शिव्या कशा देऊ शकतो. मला फक्त इतकंच सांगायचंय वैभवराव की काय होतं, ज्याची मानसिकता विकृत असते, जो विकृत वागू शकतो तोच विकृत कृत्य करू शकतो. आपल्यापर्यंत जी माहिती आलेली आहे, आपण जबाबदार लोकप्रतिनिधी आहात, मी आपल्याला सांगतो, आपण जे मोठ्या भावाने दिलं मोठ्या भावाने दिलं असं म्हणताय ना, लोकांनी आरोप केल्यानंतर त्याची चौकशी लावली
ठीक आहे.
नम्रताजी,
आहे.
अगदी याची आता चौकशी होऊन नेमकं काय यामधनं तथ्य बाहेर येतं, ती बॅगमध्ये खरंच काय आहे याचा सुद्धा
सन्माननीय eknathshinde साहेबांनी, ऐका, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये सांगितलंय की दूध का
नम्रताजी,
शोध घेतला पाहिजे.
दूध पाणी का पाणी होईल. एकनाथ शिंदे साहेब सुद्धा नाही आणि देवेंद्रजी सुद्धा नाही, चुकीच्या लोकांना पाठीशी घालणार नाही.
अजितजी, तुमचा मुद्दा लक्षात आला. I am सॉरी, पण मला तुम्हाला इंटरप्ट करावं लागेल, माझी वेळ संपत आलेली आहे. राजू
पण
मला 2 मिनिटं बोलू द्या.
वाघमारेंना अगदी शेवटची 30 सेकंद मी देते.
नम्रताजी,
राऊतांचा जो इतिहास आहे त्यामुळे राऊतच
राजू वाघमारेजी थोडक्यात.
एक मिनिट.
हे करू शकतात. एका महिलेचा छळ करणं, तिचं शोषण करणं, तिच्यावर आपल्या सत्तेचा वापर करून
नम्रताजी, एक मिनिट.
ठीक आहे अजितजी, मुद्दा लक्षात आला.
तिला जेलमध्ये डांबणं, इतक्या विकृत पद्धतीचं काम हे संजय राऊत करू
डॉक्टर राजू वाघमारे, शेवटची 30 सेकंद.
नाही नाही, एक गोष्ट लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या नम्रताजी, आता हा नवीन पायंडा करण्यात आलेला आहे आणि हा नवीन पायंडा असा आहे की विरोधकांनी हा पायंडा लक्षात ठेवलेला आहे की सत्ताधाऱ्यांवर मनात येईल तसे आरोप करायचे, ते आरोप करायचे, आरोप केल्या केल्या सोशल मीडिया आणि मीडिया ते आरोप
शकतात. माझं तर म्हणणं आहे संजय शिरसाटांनी या कृत्याबद्दल राऊतांवरती डिफॉर्मेशन केलं पाहिजे.
ठीक आहे.
घेणार, त्याच्यावर चर्चा होणार, त्या मंत्र्याची त्या नेत्याची बदनामी होणार आणि पुढे दुसरा आरोप करायला आपण मोकळे.
आणि नम्रताजी, एका मंत्र्याची, एका मागासवर्गीय
हे जे राजकारण आहे,
नाही, तुम्ही
मंत्र्याची अशा
हे
म्हणताय राजू वाघमारेजी, मला तुमचा
पद्धतीनं मीडिया ट्रायल,
राजकारण
मुद्दा लक्षात आला की हा एक
त्यांच्या बेडरूम मधला हा पर्सनल
विरोधकांनी आता हे सुरू केलंय,
प्रेसिडेंट होतोय का, हा एक
व्हिडिओ आहे.
कारण यांच्याकडे
पायंडा पडतोय का, ही चिंतेची बाब
माध्यमांनी तरी विचार करायला
नुसते मुद्दे
आहे.
पाहिजे ना की आपण
राहिलेले.
कारण अशी आरोपांची पिल्लं वारंवार सोडली जात आहेत, सत्ताधाऱ्यांकडूनही होत आहेत, विरोधकांकडूनही होत आहेत.
हे.
विरोधात बसलेला सत्ताधारी, तत्कालीन सत्ताधारी पक्ष, सत्तेत असलेला तत्कालीन विरोधी पक्ष, ह्या सगळ्यांकडे आरोपांसाठी खूप मोठं भंडार आहे. वेळोवेळी त्यातल्या अनेक गोष्टी अशी पिल्लं सोडली जातात, त्याच्यामध्ये खरंच कितपत तथ्य असतं, तर ह्या आरोपांचं पुढे काय होतं ह्याचा ज्यावेळेला आपण शोध घेतो त्यानंतर कळतं की त्या आरोपांमध्ये खरंच कितपत तथ्य आहे. हे आरोप खरोखरच एखाद्यावरती केलेले आरोप आहेत जे पाठपुरावा करून त्याला न्यायापर्यंत पोहोचवायचं आहे, की ते आरोप फक्त बदनामीसाठी आहेत, की ते आरोप फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी आहेत. गेल्या काही काळामध्ये हे जे आरोपांचं राजकारण आपण बघतोय ना, त्याने खरोखर महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल होतोय का, तर प्रश्नाचं या दुर्दैवाने सकारात्मक उत्तर मिळतंय. परिस्थिती कधी सुधारेल हे सगळं त्या राजकारणानं आणि मला वाटतं त्या देवास ठाऊक. या चर्चेसाठी आपल्याला तोपर्यंत सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय.